छत्रपती शिवाजी महाराज. या शिवाजी महाराजांविषयी गाणं सादर होणार आहे. सादर करतायत चौथी अचे विद्यार्थी. भवानी, जय भवानी, जय शिवाजी.
जय भवानी, जय भवानी.
शिवरायांचं गीत सादर होतंय.
हे हा हे ना अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार.
अरे असू दे की.
अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार,
आणि मग
शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. हे लागना पार, लागना पार, अरे लागना पार, लागना पार. हे शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार.
अहो काय सांगता नाही?
अरे मग काय गड हो, यो बसला हाय ना गनिम, येढा मांडून या लई आणि मुघलांनी नजर वाकडी
केली.
मग राजानं काय केलं?
काय केलं महाराज?
राजांनी आता युगत
मांडली. काय मांडली?
अरे युगत मांडली, युगत मांडली, युगत मांडली, अरे युगत मांडली राजानं, युगत मांडली, बघा बघा बघा, राजांनी आता शिवरायांनी महाराजांनी अशी ही युगत पंताची जुबान सिद्धीच्या खेम्यात
युगत मांडली युगत मांडली, युगत मांडली, राजांनी मांडली, राजांनी काढली, पंतोची शिवबसवत भेटाय येणार सुख होणार हो, शिवबसवत भेटाय येणार सुख होणार हो,
भेन हे शिवबसवत भेटाय येणार सुख होणार हो.
तलवार ही आमच्या फिरतीची, मायभूमीची, मरणाशी सरत लावून शान. रणाच्या भयानक कालामंदी वस्तू जीव शिवबाच्या पायावरी. मावळा आम्ही तो आमचा मल्हारी, मावळा आम्ही तो आमचा मल्हारी. मल्हारी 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 मल्हारी, शिवबा मल्हारी, शिवबा मल्हारी, शिवबा.
त्याच्या डोसक्यावरी.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराज की नमो पार्वती पतये. हर हर.